राज्यात तालुक्यासह जिल्ह्यात बळीराजाला यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत परवानगी मिळण्यासाठी अनेक वेळा शासन दरबारी जावं लागतं, पण राजकीय पुढाऱ्यांना शासन नक्कीच परवानगी देतं, मग बळीराजाला का दि दिली जात नाही असा सूर शेतकरी वर्गातून होत आहे. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम खोडके वडणगे यांनी राऊंड क्षेत्रातील हिंदकेसरी गाडीवान उत्तम पाटील केर्लीकर यांच्याशी संपर्क साधला असता उत्तम पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, माझा बळीराजा गल्लीपासून दिल्लीपर्यंत खांद्यावरती बैलगाडीचं ओझं घेऊन शासन दरबारी गेला, तेव्हा ही बैलगाडी शर्यत पुन्हा चालू झाली व आम्हा बळीराजाला परवानगी मिळाली. पण आम्ही शेतकरी प्रशासनाकडे यात्रेनिमित्त बैलगाडीच्या शर्यतीची परवानगी मागितली तर आम्हाला अनेक नियमावली लावल्या जातात, मग राजकीय पुढाऱ्यांना का नाहीत असे सूर बळीराजा व शेतकऱ्यातून व्यक्त केले जातात. सर्वांना नेम सारखेच ठेवणे आजच्या काळाची गरज आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम खोडके, वडणगे, तालुका करवीर.